महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारांनी या जिल्ह्यामध्ये राजकारण करण्याची परंपरा आहे. आज मला आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांच्या आशीर्वादाने, आदरणीय अमितभाई शाह साहेबांच्या आशीर्वादाने आणि आमचे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आदेशानुसार सगळ्या पार्टीमधल्या प्रमुख लोकांशी चर्चा करून आदरणीय बावनकुळे साहेब असतील, आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब असतील, सगळ्यांनी मला सांगितलं की सातारा जिल्हा हा भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आपल्याला करायचा आहे आणि या जिल्ह्यामध्ये सुसंस्कारी सुसंस्कृत राजकारण करत भारतीय जनता पार्टीला नंबर एकचा पक्ष तर आपल्याला बनवायचाच आहे, पण त्याबरोबर भारतीय जनता पार्टीचे केंद्र सरकारच्या माध्यमातनं, राज्य सरकारच्या माध्यमातनं विकास कामं असतील, विविध योजना असतील, या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याच्या बाबतीमधला प्रयत्न आपल्याला करायचा आहे. आज देशामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातनं एक वेगळ्या प्रकारचा आदर्श हा नवीन पिढीच्या लोकांसाठी घालण्याच्या बाबतीमधलं काम मागच्या दहा वर्षामध्ये होताना आपण बघितलेलं आहे आणि आपल्याला ह्या जिल्ह्यामध्ये देखील भारतीय जनता पार्टीच्या विचाराचा मतदार तयार करण्याच्या दृष्टिकोनाने भविष्य काळामध्ये प्रयत्न करायचा आहे. एखाद्या निवडणुकीमध्ये यश संपादन झालं म्हणजे पक्षाच्या विचाराचा मतदार तयार झाला असा त्याचा अर्थ होत नाही. निवडणुकी तर आपल्याला जिंकायच्याच आहेत, पण कसलीही परिस्थिती निर्माण झाली तरी देखील भारतीय जनता पार्टीचा कोर वोटर वाढवण्याच्या बाबतीमधला प्रयत्न हा भविष्य काळामध्ये आपल्याला करायचा आहे. विचारधारेवर आधारित राजकारण हे भविष्य काळामध्ये आणण्याच्या बाबतीमधला प्रयत्न आपल्याला करायचा आहे. आणि निश्चित पूर्वीच्या काळामध्ये नीतिमूल्य जपणारे जे नेते मंडळी होते तशा पद्धतीचं राजकारण हे ह्या सगळ्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये आणण्याच्या बाबतीमधला प्रयत्न हा जिल्हा अध्यक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून माझा राहणार.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आपण स्वबळावर लढणार की महायुती म्हणून मित्रपक्षांना पण सोबत?
आपल्या पुढं आपल्या पुढं विरोधी पक्षांपेक्षा मित्र पक्षांचं खूप मोठं आव्हान जिल्ह्याभरात आहे. विरोधी पक्ष नाममात्र आहे, मित्र पक्षांमध्येच लढत होऊ शकते, त्याला आपण कसं सामोरं जाणार?
आज राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि तीन पक्षांचं आणि मित्र पक्षांचं मिळून आपलं सरकार आहे आणि त्यामुळं भविष्यातल्या स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुका बहुतेक ठिकाणी या महायुतीच्या माध्यमातून लढवण्याच्या बाबतीतला निर्णय हा तिन्ही नेत्यांमध्ये बसून घेण्यात आलेला आहे. ज्या ठिकाणी एखाद्या वेळेला कोणाचं पटणार नाही तिथं स्थानिक नेतृत्वाच्या माध्यमातून योग्य तो निर्णय होईल असं आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे. तरी देखील माझा प्रयत्न राहणार आहे की भारतीय जनता पार्टीच्या वतीनं असं धोरण करायचा आमचा प्रयत्न राहणार आहे की सगळ्यांना बरोबर घेऊन आपल्याला कशी निवडणूक लढवता येईल, जेणेकरून राज्यामध्ये जे महायुतीचं सरकार आहे त्या सरकारला पोषक असं स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये लोक निवडून येतील आणि त्याचा फायदा हा प्रशासनाच्या माध्यमातून किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सत्तेच्या माध्यमातून लोकांना मदत करण्यासाठी आपल्याला एक चांगली फ्रंट ही निर्माण होऊ शकते.
बाबा, बाजार समिती आणि सह्याद्री कारखान्यात भाजप फुटलेली दिसली, तर हे आव्हान तुम्ही यापुढे कसं स्वीकारणार?
आता मला असं वाटतं की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या पक्षाच्या चिन्हावर होतात आणि त्यामुळे तिथं राज्य पातळीवर जे धोरण ठरतं त्या पद्धतीनं धोरण अवलंबावं लागतं. सहकारी संस्थांच्या निवडणुका ज्या आहेत त्या सहकारी संस्थांच्या निवडणुका ह्या सभासदांवर आधारित निवडणुका असतात. तिथं काही पक्षीय पॅनल सहकारी संस्थांच्या निवडणुकीमध्ये नसतं. मुळात पूर्वीच्या काळामध्ये आपले जे सगळे नेते मंडळी होते, कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेब असतील, कैलासवासी यशवंतराव भाऊ असतील, कैलासवासी जयवंतराव आप्पा असतील, या सगळे लोक म्हणायचे की राजकारणाचे जोडे तुम्ही या सहकाराच्या मंदिराच्या बाहेर काढावे आणि सगळ्यांनी मिळून सहकाराच्या मंदिरामध्ये यावे असं पूर्वी म्हणायचे. आणि त्यामुळे सहकारी संस्थांच्या निवडणुका ह्या पक्षीय नसतात आणि त्यामुळे त्या निवडणुकीचा संदर्भ हा काय आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींना लावता येणार नाही असं माझं मत.
येणाऱ्या निवडणुकीत भाजप कार्यकर्ते आणि भोसले गटाचे कार्यकर्ते यांचा मेळ आपण कसा घालणार?
कराड उत्तरमध्ये
भोसले गटाचे कार्यकर्ते असायचा विषयच नाही.
आता पूर्ण गट
भोसले गटाचे कार्यकर्ते हे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत आणि भारतीय जनता पार्टीमध्ये भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणूनच काम करावं लागेल. इथं दुसरा कुठला गट तट ठेवून चालणार नाही.
जुने नवे हा विषय आलाच की बाबा.
प्रामाणिकपणे सगळ्यांना भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून काम करावं.
कराड उत्तरमध्ये जे आता फूट पडलेली आहे ती सावरण्यासाठी काय तुमचं काय प्लॅनिंग आहे?
शक्यतो स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाला आपल्या भारतीय जनता पार्टीचे सगळे कार्यकर्ते हे एकत्रित ठेवण्याच्या बाबतीमध्ये आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि त्यामुळं जिथं जिथं शक्य आहे, जिथं जिथं आपापसातले मतभेद आहेत ते मतभेद कमी करण्याच्या बाबतीमध्ये माझा प्रयत्न राहील.
अजित पवारांनी काही दिवसापूर्वी डिक्लेअर केलं की स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आम्ही स्वबळावर लढणार, म्हणजे महायुतीनं लढणार नाही. मग ते आव्हान जर तुमच्यासमोर उभं राहिलं तर तुम्ही कसं करणार मग?
आता सध्या आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी कालच प्रेसद्वारे सगळ्या महाराष्ट्राला एक संदेश दिला की आम्ही महायुती म्हणून बहुतेक ठिकाणी लढू.
आणि काही ठिकाणी जर का महायुती म्हणून लढत नाही झाली तर कदाचित मैत्रीपूर्ण लढत करायची का नाही हे स्थानिक नेते ठरवतात. त्यामुळे आता अजून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला कालावधी आहे. निवडणुका ज्या वेळेला लागतील त्यावेळेला आणखीन चित्र स्पष्ट होईल.
महाविकास आघाडीचं सरकार असताना जिल्हा परिषद गट आणि गणांची नव्याने रचना केली, पूर गट आणि गण वाढलेले आहेत आणि त्यानंतर त्या ह्याच्यावर महायुतीनं आक्षेप घेतला होता गट आणि गण रचना बदलण्यासंदर्भात, त्याबद्दल
आता सुप्रीम कोर्टामध्ये आपण सगळ्यांनी पाहिलं की प्रसारमाध्यमांनी देखील ते दाखवलं आणि वर्तमानपत्रांमध्ये आणि विविध प्रिंट मीडियामध्ये किंवा विविध सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर आलं होतं की सुप्रीम कोर्टाने सगळ्या लोकशाही पद्धतीनं होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या लवकरात लवकर घेण्याचा डिसिजन दिलेला आहे आणि त्यामुळं चार महिन्यामध्ये ह्या निवडणुका घ्याव्या अशा पद्धतीचा निर्णय हा सुप्रीम कोर्टाने घेतलेला आहे. अशा बातम्या मी देखील ऐकलेल्या आहे. डिटेल जजमेंट हे अजून मी वाचलेलं नाही. डिटेल जजमेंट वाचल्यानंतर कळेल की नेमकं निवडणुका ह्या कशा पद्धतीनं घ्यायच्यात, तो अधिकार हा राज्य निवडणूक आयोगाला असणार आहे का जुन्या ज्या गट गण याची रचना झाली त्या पद्धतीनं घ्यायच्यात, ह्या गोष्टी डिटेल जजमेंट वाचल्यानंतर मी आपल्याला सांगू शकीन. तरी देखील निवडणुका लवकर घ्यायचा निर्णय तरी हा होणार आहे, पण त्या कशा घ्यायच्या याच्याविषयी डायरेक्शन आणि क्लॅरिटी ही येणाऱ्या काळामध्ये मिळेल आपल्याला.
बाबा, कराडमध्ये आपल्याला विधानसभेला बऱ्याच गटांनी मदत केलेली आहे. आपल्याकडे एक नवी जबाबदारी येते हे खरं आहे, मात्र तुमच्या होम टाउनला तुमच्या पुढे हे आव्हान राहणार आहे का या सगळ्या गटांना एका छत्राखाली आणण्यासाठी?
आव्हान तर राहणारच आहे. आता आव्हान कसं योग्य पद्धतीनं आपण पेलायचं ह्याच्यासाठीचा आता प्रयत्न आपला भविष्य काळामध्ये राहणार. बरेच वेळेला विधानसभेच्या निवडणुकीला समीकरण वेगळं असतं. विधानसभेच्या निवडणुकीला स्थानिक प्रश्नांबरोबर राज्यामध्ये जो सदस्य चांगला काम करू शकेल, आपल्या मतदारसंघासाठी निधी आणू शकेल, ज्याचं वरच्या नेते मंडळींबरोबर संबंध चांगले असतील, ज्या पक्षामध्ये काम करतोय त्या पक्षाचा कृपादृष्टी, त्या पक्षाचा राजाश्रय ज्या उमेदवाराला असतो त्या उमेदवाराला मतदान करण्याच्या बाबतीमधली भूमिका ही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मतदार बंधू भगिनी घेत असतात. पण स्थानिक निवडणुका ह्या वेगळ्या प्रश्नावर लढल्या जातात. विशिष्ट प्रश्न असतात, जे प्रश्न हे स्थानिक पातळीवरच्या प्रश्नांवर अनेक लोक आपलं मतदान करत असतात. त्यामुळे स्थानिक पातळीवरच्या निवडणुका होत असताना लोकांची जी भूमिका असते तीच भूमिका लोकसभेच्या विधानसभेच्या निवडणुकीला नसते. त्यामुळे स्थानिक पातळीवर कटुता न येता आपल्याला कसं समीकरण जमवता येईल, जुळवता येईल याच्यासाठी देखील मी निश्चित प्रयत्नशील राहील.